नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कोणत्या कोणत्या भागातून?
भीमनगर भावसिंगपुरा, प्रभाग नंबर 4.
4. तर शिक्षण किती झालं तुमचं?
माझं शिक्षण BA, MA, MPhil, PhD appear.
आता तुम्ही एकदम उच्च शिक्षित आहात, अजून तुमच्या भागासाठी एक सक्षम अजून उच्च शिक्षित नगरसेवका लागते, तर या प्रभागाची सर्वात मुख्य समस्या कोणती?
रस्ते वगैरे तर आहेच समस्या, पण सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे आमच्या या मध्यमवर्गीय म्हणजे समाजामध्ये जास्त प्रमाणामध्ये बालगुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. यामध्ये शासनाने किंवा लवकरात लवकर आळा घालावा यासाठी मी सक्षमपणे प्रयत्न करेल. आणि विशेष म्हणजे इथे सगळं मध्यमवर्गीय महिला असल्यामुळे त्या महिला मजुरी किंवा धुणे भांडे करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. त्या महिलांसाठी मुलांकडे लक्ष देणे हे त्यांना जमत नाही, त्यामुळे मुलांवर चांगले संस्कार हे त्यांच्याकडनं फार कमी प्रमाणात होत आहे आणि त्यामुळे इथे बालगुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. आणि प्रमुख समस्या म्हणजे या ठिकाणी आम्ही बाल संस्कार केंद्र उघडण्याचं प्रमुख कार्य हाती घेणार आहोत.
अजून प्रभागासाठी कोणती कोणती कामे करणार?
प्रभागासाठी महिलांसाठी सर्वप्रथम प्रभागासाठी पाण्याची व्यवस्था, इथे 8 दिवसाला पाणी येतं, तर शासनाने कमीत कमी 2 दिवस आड तरी पाणी करावं अशी महिलांची विनंती आहे आणि माझीही प्रमुख विनंती आहे.
अजून महिलांसाठी कोणते उपक्रम राबवणार?
ह्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या सर्व गरजू आणि मध्यमवर्गीय महिला असल्या कारणाने बचत गटांच्या माध्यमातून त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देईल. कौशल्य अंतर्गत म्हणजे आमची जी संस्था असल्या कारणाने सम्राट बहुउद्देशीय संस्था यामार्फत महिलांना कौशल्य विकास केंद्रांचे प्रशिक्षण दिले जाईल, ज्यातून त्यांना रोजगार निर्मिती होईल.
अजून बेरोजगार तरुणांसाठी?
हां, बेरोजगार तरुणांसाठी शासनाच्या ज्या योजना आहेत, ज्या कर्ज घेण्याच्या ज्या योजना आहेत, त्या कर्जांच्या माध्यमातून बेरोजगार सुशिक्षित रोजगार म्हणजे पुरुषांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करेल.
तुमचे निवडून येण्याच्या जमेची बाजू कोणती?
निवडून येण्याची माझी जमेची मुख्य बाजू आहे की आमच्या या प्रभागामध्ये आतापर्यंत उच्च शिक्षित असे एकही उमेदवार आम्हाला लाभलेला नाही. तर मी स्वतः एक पोस्ट ग्रॅज्युएट MPhil plus माझं PhD appear आहे. तर मला असं वाटतं की समाजाने सुशिक्षित महिलांचा विचार हा जमेने करावा अशी माझी विनंती आहे. माझे मिस्टर प्रमोद कुमार शामराव प्रधान हे ऑल इंडिया मराठवाडा संपादक संघाचे उपाध्यक्ष आहेत. तसेच त्यांचा विविध पक्षा पुढाकारांशी घनिष्ठ संबंध आहेत आणि ते विविध पक्षांकडून आम्हाला मागणीही होत आहे. पण जो पक्ष महिलांचे समस्या सोडवतील किंवा या सगळ्या समस्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतील त्या पक्षांसोबत आम्ही नक्कीच जाऊ आणि त्यांना साथ नक्कीच देऊ.
त्यांची उमेदवारी तुम्ही घेणार आहे?
त्यांची उमेदवारी आम्ही स्वीकारू.
ठीक आहे सर, धन्यवाद.